करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपण स्वतःची किंमत ही स्वतः ठरवली गेली पाहिजे. दुसऱ्यांनी ठरवून का उपयोगाचं? समर्थ म्हणाले, आपला देह हा लाख मोलाचा आहे, पैशाने कधीही न मोजता येण्यासारखा आहे. परंतु लोक जेव्हा आपले घरी येत असतात तेव्हा घर छोटं आहे की मोठं आहे हेच फक्त पाहत असतात. पण प्रत्यक्षात त्या लोकांनी जर तुमचं मन पाहिलं किती मोठं आहे, बरोबर की नाही, तर प्रत्यक्षात नक्कीच बदल होईल. पण आपण काय विचार करतो, लोकांच्या घरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करत असतो, घर पाहत असतो आणि त्यानुसार आपण लोकांचा स्वभाव, लोक कशी आहेत हे आपण पाहत असतो. लोकांच्या श्रीमंतीवर किंवा लोकांच्या गरिबीवर लोकांचा स्वभाव आपण पाहू शकतच नाही. लोकांचं मन आपण स्वतःहून पाहिलं पाहिजे. कारण मनुष्य देहाची बघा इज्जत, मनुष्य देहाची ओळख घर पाहून नव्हे तर मन पाहून कळत असते. समर्थांनी सुंदर भाग दिलेला आहे. आपण फक्त एवढंच विचार करतो, या देहाचं घर आहे ना, कौलारू घर आहे, म्हणजे या गरिबीचं आहे. या देहाचं घर बघा स्लॅबचं आहे, प्रत्यक्षपणे टॉवर बघा, प्रत्यक्षपणे मोठमोठ्या इमारतीमध्ये, बंगल्यामध्ये राहत आहे. मग या देहाचं मन खूप मोठं असेल. नाही हो, असं काहीही नसतं. नात्याच्या एकूण 5 पायऱ्या असतात जर आपण विचार जर केला तर. म्हणजे काय, एक आपण डोळ्यांनी पाहतो, दुसरं म्हणजे आठवतो, असं नाही आहे. ते आपण स्वीकारायला हवं. आणि अतिशय सोप्या पायऱ्या, त्या म्हणजे सर्वात कठीण 5वी पायरी, ती म्हणजे निभावणं. बरोबर की नाही? आपण एखादी वस्तू दुसऱ्यांना देतो, ती वस्तू बघा स्वीकारत असतात. डोळ्यांनी आपण पाहतो ते आपण आठवायला हवं, परंतु निभावणं म्हणजे काय प्रत्यक्षात सर्वात कठीण आहे. हीच गोष्ट आपल्याला बघा आयुष्यामध्ये कमवायची आहे. स्वतःची किंमत आपण स्वतःहून घालून बसत असतो. कोणी काही बोललं याचा अर्थ ज्यावेळी आपण दुसऱ्यांना बोलत असतो ना, त्यावेळी आपल्याला खूप आनंद वाटत असतो. आपण ते डोळ्यांनी पाहतो, सर्व काही आठवतं. परंतु जेव्हा ती व्यक्ती आपल्याला चार चौघांमध्ये बोलत असते ना, तेव्हा आपल्याला ते निभावता आलं पाहिजे, सहन होता आलं पाहिजे, सहन झालं पाहिजे. कारण आपण सुद्धा बघा इतरांची मजामस्ती करायचो ना. मग सर्वात सुखी मनुष्य तोच आहे जो आपली किंमत स्वतः ठरवत असतो, आणि सर्वात दुःखी माणूस तोच आहे जो आपली तुलना इतरांशी करत असतो. आता आपण स्वतःहून ओळखा, आपण तुलना करत बसलेलो आहोत की बघा स्वतःची किंमत आपण स्वतः ठरवत बसलेलो आहोत. दुसऱ्यांची तुलना जेव्हा आपण करतो ना, तेव्हा आपण कमी पडत असतो, एवढं मात्र निश्चित आहे. आता म्हणजे काय, आता आपल्याकडे बघा सायकल आहे आणि टू व्हीलर आहे, आपण त्यावर प्रवास करत आहोत. परंतु आपण असं विचार कधीच करत नाही. आपण तुलना कोणाबरोबर करतो? ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, बरोबर की नाही, मोठमोठी वाहनं आहेत, ट्रक आहे, त्यांच्यासोबत आपण तुलना करायला जातो. मग शेवटी आपणच आपण कमीपणा घेत असतो, बरोबर की नाही, आणि त्यामुळे आपण दुःखी होतो. मग स्वतःची किंमत आपण कमी करत असतो. अहो, ज्यांच्या पायामध्ये चप्पल नाही आहे त्यांच्याबरोबर आपण जर तुलना केली तर आपला देह श्रेष्ठ आहे. विचार करा, कोणाला कमी लेखायचं नाही, कोणाला जास्त लेखायचं नाही. पहावे आपणासी आपण, बरोबर की नाही. म्हणजे जर विचार केला तर मनुष्य देहाने जीवनामध्ये सुख आणि दुःख ज्यावेळी येतं त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपला देह मनाने आणि बुद्धीने सुद्धा एकत्र असणं गरजेचं आहे. चुकत नाही असं कोणीच नसतो, चूक सर्वांकडून होत असते. सुखामध्ये सुद्धा चूक होते आणि दुःखामध्ये सुद्धा चूक होते. फक्त दुसऱ्याची चूक आपण गावभर मोठी करायची नाही आणि स्वतःची चूक कधी झाकून ठेवायची नाही. परंतु लोकही असंच करत असतात. लोक पाहण्यापेक्षा आपण स्वतःहून असंच करत असतो, बरोबर की नाही. पण दुसऱ्यांची चूक झाली की संपूर्णपणे आपण गावभर प्रचार करत असतो. परंतु बघा, प्रत्यक्षपणे आपल्या हातून जेव्हा चूक होते तेव्हा ती आपण लपवून ठेवतो. असं होणार नाही, कारण प्रत्यक्षात दुसऱ्यांना दोष देणं बरं नव्हे. काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. आपण काय करत असतो, मला काल नाही जमलं हो ते काम, आणि आपण ते सोडून देतो. सोडू नका. जे जमलं नाही ना त्या गोष्टीचा विचार करा. संयम बाळग, धीर सोडू नकोस. प्रत्येक दिवस एक नवीन संधी घेऊन येत असते. सकाळी काल बघा प्रत्यक्षपणे आपण जे काम करत होतो रात्रीपर्यंत आपण त्याचं काम करत राहिलो, परंतु ते झालं नाही. आजचा नवीन दिवस तुझ्यासाठी बघा उजाडलेला आहे आणि आजच्या दिवशी जर उत्तम रीतीने परत पुन्हा काम करण्यास सुरुवात केली, एखादे नवीन कार्य करण्यास सुरुवात केली, तर नक्कीच तुझ्या हातून ते उत्तम प्रकारे झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याआधी कधीच हार मानायची नाही. प्रयत्न करणं हे आपल्या हातात असतं. यश मिळवणं आणि ते सुद्धा अपयशातून पुढे जाणं हे सुद्धा आपल्या हातात आहे. म्हणून विचार करा, दुसऱ्यांना दोष देऊन आपण जर पुढे जात असू, जेव्हा तुम्ही तुमचं प्राधान्यक्रम निश्चित केलेलं असतं तेव्हा तुम्ही निर्णय घेण्यासाठी निश्चित असता. आपण निर्णय घेत असतो, परंतु निर्णय घेत असताना नेतृत्व आणि कर्तृत्व कोणाकडून उसणं मिळत नसतं, ते स्वतःलाच निर्माण करावं लागत असतं. हे कुठल्या दुकानातून किंवा बघा टपरीवरून मिळणार नाही आहे. नेतृत्व आणि कर्तृत्व, आपण आपल्या कामाची पोचपावती, आपण आपल्या कामाचा बघा प्रत्यक्षपणे जसं आपण काम करत असतो ते लोकांपर्यंत संपूर्ण जगामध्ये आपलं काम कशाप्रकारे आहे ते आपल्यालाच स्वतः निर्माण करावं लागतं. समर्थ म्हणाले, देह हा प्रत्यक्षपणे आज आहे तर उद्या नाही आहे, परंतु देहाने केलेली कीर्ती, देहाने केलेले कर्म हे शेवटपर्यंत राहणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, काम असं करा की उत्तम प्रकारे आपली कीर्ती राहिली पाहिजे. आपलीच लोकं आपल्याला धोका देत असतात, बरोबर की नाही? आपण विचार करतो, अरे हा आमचाच नातेवाईक होता, मग असा का निघाला? बघा प्रत्यक्षात आपण जर विचार केला, अरे हा माझा मित्र आहे, ही माझी मैत्रीण आहे, मग शेवटी अशी का लोकं वागतात, खाली का खेचत असतात, सगळं काही देऊनसुद्धा आपल्या विरोधात का बंड पुकारतात? म्हणून आपल्याच लोकांपासून नेहमी सावध असणं गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, का सावधपणा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे? जिथे जिथे जायचं आहे तिथे विवेकसहित आपण गेलं पाहिजे. विचार पटणं हे सुद्धा ज्याच्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. सर्वांचे विचार पटतात असं नाही आहे.
बरोबर की नाही? ज्याप्रमाणे इच्छा पूर्ण होत नसेल तर राग वाढतो आणि इच्छा पूर्ण झाली की हरते. म्हणून आयुष्यात धीर ठेवलेला कधी पण नेहमी चांगला असतो, बरोबर ना? ज्याप्रमाणे उत्तम प्रकारे भाग दिलेला आहे, इच्छा आपली पूर्ण नाही झाली, राग आपण प्रत्येकावर काढत बसणार की काहीतरी बघा आपल्याला मिळालं नाही, राग वाढतो. परंतु आपली इच्छा पूर्ण झाली, दुसऱ्यांना मिळो अथवा न मिळो, आपल्याला मिळालं ना, मग त्यामुळे काय होतं की पुन्हा दुसऱ्यांना मिळू नये यासाठी आपली हाव वाढते. परंतु ते स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी केव्हाही चांगलं नाही आहे. आपण सुद्धा दुसऱ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. आपण जर पाहायला गेलो तर मोठं झाल्यावर आपल्याला कळतं की खेळणी महाग नसतात, बालपण महाग असतं. लहानपणापासून आपण ती खेळणी सांभाळत असतो, बरोबर की नाही? मोठं झाल्यानंतर सुद्धा ती खेळणी आपल्या शोकेशमध्ये, कपाटामध्ये, ड्रॉवरमध्ये पाहायला मिळते. ती महाग झालेली नाही हो, आपलं बालपण महाग आहे. म्हणजेच काय, बालपणीच्या गोष्टी आपण जपून ठेवत असतो, ते जसेच्या तसेच असतात. परंतु बालपण आपल्याला पुन्हा आपल्याला कमवता येत नाही हो. जे आहेत ते दिवस आपले निघून जातात आणि त्या दिवसांमध्ये जे खेळलेलं आहे त्याच खेळणीसोबत ती खेळणी शेवटी तशीच राहतात. ती कोणाला दिली तर बघा फुकटमध्ये पण आपण देऊ टाकतो. पुन्हा आपण बघा, आपण त्या वस्तूंची किंमत काढायला गेलो, त्या वस्तूंची किंमत एवढीच असते, बरोबर आहे ना? पण मनुष्य देहाची किंमत नाही हो मोजता येणार. म्हणून हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढत असते, तशीच कर्मामुळे मनुष्याची किंमत वाढत असते, बरोबर की नाही? दागिना आपण गळ्यामध्ये बघा, हातामध्ये ब्रेसलेट, बोटामध्ये अंगठी, कशामुळे? सोनं आहे ना, सोनं हिरं आहे ना, चांदीमुळे आपली काय आपल्या हाताला, मानेला, बोटाला बघा, आपल्या देहाला कशी किंमत येते, तसंच आहे. मग त्याप्रमाणे जर आपले कर्म उत्तमाचे असतील तर त्याच केलेल्या कर्मामुळे आपल्या देहाची सुद्धा काय वाढत असते, किंमत वाढत असते. म्हणून वेळेआधी आणि वेळ निघून गेल्यावर कितीही काही करा, काहीच मिळणार नाही. म्हणून योग्य वेळ आणि योग्य संधी हातची निसटता कामा नये, एवढा मात्र निश्चित आहे. आपण जीवनामध्ये एवढंच पाहत असतो, वेळेच्या आधी मला सर्व काही मिळावं. नाही हो, कितीही तुम्ही प्रयत्न करा, आणि वेळेच्या नंतर काही मिळणार नाही. अहो, संधी आलेली आहे ना, देह आपल्याला प्राप्त झालेला आहे ना, भगवंतांनी संपूर्णपणे हा नरदेह प्राप्त करून दिल्यानंतर जर आपण आयुष्याचं सार्थक करून घेत नसू, आपल्याला प्रत्येक वेळेला बघा जी शिकवण प्राप्त झालेली आहे त्या शिकवणीमध्ये जर आपला देह राहत नसेल, मग शेवटी बघा आपण वेळ गेल्यानंतर काय उपयोग आहे? तुमच्याकडे वेळ, त्या वेळेचा उत्तम प्रकारे वापर, त्या वेळेचा उत्तम प्रकारे उपयोग करून घेता आला पाहिजे. समर्थ म्हणाले, वेळ आधी आणि वेळ निघून गेल्यावर जसं आपल्याला काहीच मिळत नाही ना, तसं योग्य संधी आपल्या हातून निसटता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा, गेल्यावर मग रडत बसू नका. प्रत्यक्ष आपला देह असंच असतं, मग आपण आपल्या कर्माला दोष देत बसत असतो आणि कर्मानुसार बघा प्रत्यक्षपणे आपलं नशीबसुद्धा, बरोबर की नाही, कमी पडतं की नाही. म्हणून जीवनामध्ये एकच करा, स्वतःचं नाव कमवण्यासाठी दुसऱ्यांचं नाव आयुष्यात कधी खराब करू नका. आपण स्वतःच्या नावासाठी आपण दुसऱ्यांचं काय करत असतो, नाव खराब करत असतो. त्याने काहीच आपल्या जीवनामध्ये बघा फरक पडणार नाही आहे. परंतु आपल्याला बदलायचं आहे. आपण बदललं की नक्कीच जग आपल्याला बदलल्यासारखं दिसून येईल. जय जय रघुवीर समर्थ.